नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आपण तुम्हाला नेहमीच सांगत असतो की विजूभाऊ वेळे यांच्या एका आठवड्यात दोन गाड्या म्हणजे 150 शेळींचा विक्रा मित्रांनो त्यांचा नेहमी चाळीसगावमध्ये असतो. ते पण एकदम टॉप क्वालिटीमध्ये म्हशीच्या म्हशी मित्रांनो काठेवाडी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. बघू शकतात, कालच आपण एक गाडी त्यांची उतरवली, लगेच आजचा एक दिवस आड गेला, लगेच उद्या मित्रांनो पुन्हा त्यांची एक नवीन काठेवाडी शेळींची गाडी, ती पण टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो एकदम गरिबाच्या म्हशी अशी शेळ्यांची गाडी मित्रांनो चाळीसगावमध्ये उद्याच्या तारखेला येणार आहे 4 जानेवारी 2026 रोजी. मित्रांनो, उद्या रविवारी 4 जानेवारी 2026 रोजी नवीन टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळींची विजूभाऊ वेळे यांची गाडी येणार आहे. म्हणून लवकरात लवकर कसं संपर्क साधा काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी. तुम्ही बघू शकतात शेळींची क्वालिटी मित्रांनो तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला भेटणार आहे. गाडीमध्ये टोटल 67 काठेवाडी शेळींचं माप आहे. 67मध्ये मित्रांनो 55 शेळ्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. बाकी उर्वरित शेळ्या मित्रांनो तुम्हाला दुधाच्या घ्यायला भेटणार आहेत. म्हणून शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मित्रांनो, विजूभाऊ वेळे जबरदस्त क्वालिटीमध्ये काम करत असतात. जंगलामध्ये कितीही पैसे फेकू द्या, पण अशीच हे बघा, हे बघा क्वालिटी. जंगलामध्ये कितीही पैसे लागले पण क्वालिटी हीच तुम्हाला घ्यायला भेटणार आहे विजूभाऊ वेळे यांच्याकडे. शरीर बघा शेळीचं तुम्ही मित्रांनो, जबरदस्त पॉवरफुल. खाली घागरी बघा, क्या बात आहे. जबरदस्त क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या पाहायला भेटेल. एक सारख्या सडपारंब्या. मित्रांनो, व्हिडिओ एवढे करेक्ट येण्याचं कारण म्हणजे मयूरभाऊ वेळे देखील सोबत आहेत. टोटली शेळ्या दाखवण्याचं काम विजूभाऊ वेळे करतायत, मयूरभाऊ देखील शेळ्या दाखवण्याचं काम करताय. बघा पूर्ण कासी वगैरे खालून वरून टोटली शेळ्या मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. जी काही क्वालिटी असणार आहे ही संपूर्ण क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही एकदम फुल चमकच्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो विजूभाऊ वेळे यांच्या नवीन काठेवाडी शेळ्यांच्या गाडीमध्ये तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. कालच आपण 80 शेळींची गाडी उतरवलेली. 80मधून मित्रांनो 25 शेळ्या काल विकल्या गेलेल्या आहेत, बरोबर. आता आणि मागच्या गाडीच्या काही शेळ्या होतात, म्हणजे कालच्या तारखेला त्यांच्यापाशी 100 शेळ्या होतात. ह्या गाडीच्या 80, मागच्या गाडीच्या 20, बरोबर. तर त्याच्यामधून 25 विकल्या आहेत, बरोबर. तर आज काय विकल्या असतील, अजून त्या गाडीतल्या शेळ्या आहेत आणि येणाऱ्या गाडीत देखील तुम्हाला शेळ्या पाहायला भेटणार आहेत. तर म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही असं धरून चला मित्रांनो, आज देखील 100च्या वरती तुम्हाला शेळ्या विजूभाऊ वेळे यांच्याकडे पाहायला भेटणार आहेत. प्रत्येक आठवड्याला 2 गाड्या 150 शेळींचा विक्रा मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. कालच गाडी उतरवली आहे, परत उद्या गाडी येते, म्हणजे आजचा दिवस फक्त मध्ये गेलेला आहे गॅप, तुम्ही पाहू शकतात. आणि घागरी जबरदस्त पॉवरफुल मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा क्वालिटी म्हटल्यावर जबरदस्त तुम्ही बघा मित्रांनो, अशा लागणाऱ्या शेळ्या एकदम फुल क्वालिटीच्या शेळ्या आहेत. दुसरं तिसऱ्या वेतामध्ये जबरदस्त पॉवरफुल दुधाच्या शेळ्या. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की शेळींनी खरंच पिल्ले पाजून देखील दूध दिलं पाहिजे, तर ह्या ज्या तुम्हाला मोठ्या मापाच्या शेळ्या दाखवल्या का, ह्या शेळ्या तुम्हाला घेणं गरजेचं आहे. बघा ह्या शेळ्या खाली बघा, पॉवर बघा मित्रांनो जबरदस्त. म्हणजे मी देखील पाहतोय ना मित्रांनो, क्वालिटी असली म्हणजे आपल्या तोंडातून ऑटोमॅटिक जे शब्द आहेत ना एकदम फास्टली निघत असतात क्वालिटी पाहून. हे बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या पाहायला भेटतील.
या बघा, क्या बात आहे. बघा काय क्वालिटी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे बघा, म्हणजे ॲक्युरेट कशी शेळी दाखवली पाहिजे हे संपूर्ण व्यवस्थित दाखवता येते. हे बघा शेळ्या वगैरे पूर्ण माप तुम्हाला पाहायला भेटते. जबरदस्त डबल हड्डी शेळ्या तुम्हाला, म्हणजे हे बघा शब्द नाही मित्रांनो, अशा पॉवरफुल शेळ्या आहेत, खतरनाक शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. या पण बघा. आणि सगळ्या शेळ्या मित्रांनो जवळही दाखवल्या जातात. म्हणजे कच्ची शेळी मला आतापर्यंत इथं पाहायला भेटली नाही. आता जवळपास 3-3.5 मिनिटाचा व्हिडिओ झाला, मला कच्ची शेळी पाहायला भेटली नाही. सगळ्या तोलावरच्या शेळ्या पाहायला भेटत आहे, मांडीवरच्या शेळ्या पाहायला भेटत आहे मित्रांनो. 55 शेळ्या गाभणी, पण त्यांनी घेताना भरपूर शेळ्या गाभणी घेतल्या त्या बाकी शेळ्या जणून गेल्या. बरोबर, ज्या मांडीवरच्या होत्या का त्या शेळ्या मित्रांनो जणून गेलेल्या आहेत. हा कलर बघा शेळींचे, क्या बात आहे. कलरमध्ये पण स्ट्रक्चर बघा, काय माप आहे मित्रांनो, जबरदस्त माप तुम्हाला हे पाहायला भेटणार आहे. हे बघा शेळ्या, क्या बात आहे मित्रांनो. याच्या कलरच्या शेळ्या आहेत का मला स्पेशली खूप आवडतात. म्हणजे घरासाठी जर ठेवली ना तर खूप छान वाटते कलरची शेळी. आणि बाकी तुम्ही आता घाटाच्या वरती जवळही आहेत, म्हणजे जसं आता मराठवाडा असेल बरोबर, बाकी इकडे पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळ्यांना काळ्या शेळ्या वगैरे आवडत असतात. त्याच्या पट्ट्यामध्ये काळ्या शेळ्यांचं क्रेज जास्त आहे किंवा त्यांना महत्त्व जास्त आहे. तुम्ही बघू शकता शिंगडी, चेहरापट्टी, उंच पूर्ण माप हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. एवढी चमक शेळ्या, डबल हड्ड्या हे तुम्हाला पाहायला भेटतील. आता तुम्हाला थोडा लोकलचा व्हिडिओ दाखवतो, लोकल कशी केली जाते. आता बघा तो गाडीमध्ये मयूर भाऊ आहेत आणि मयूर भाऊ देखील गाडीच्या मागे उभा आहे. आता ह्या गाडीमध्ये मित्रांनो किती 10-15 शेळ्या असतील, पण 10-15 शेळ्या लोकल करताना खाली बसू नये, खाली बसून सडावर पाय जाऊ नये. हां बघा असे खाली बसता का तिथं लक्ष द्यावं लागतं मित्रांनो, बरोबर. त्याच्यामुळे तिथं एक माणूस लागतो. हे बघा, तर जर शेळी समजा खाली बसली तर प्रॉब्लेम येऊ शकतो. आता या लोकल जवळचं जवळ अंतर असतो खेड्यापाड्यावरनं. आता समजा 100 किलोमीटरचं अंतर आहे, त्या भागामध्ये शेळ्या जमा केल्या जातात. ज्या भागात शेळ्या जास्त आहे त्या भागामध्ये मोठी आयसर बोलवली जाते आणि आजूबाजूच्या खेड्यावरनं तो माल सगळा एका जागेवरती उतरवून तो माल तिथून भरला जातो. बघा तुम्ही, सगळ्या अंगावरचे केस कातरलेले आहेत, अंगावरती फुल चमक आहे. आता तुम्हाला शेळ्यांचं केस कातरायची 5-6 महिना तरी गरज काहीच पुरणार नाही, बरोबर. हे बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी, शिंगडी, दुसरे वेत तिसरे वेत, फक्त दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या, ते पण दुधाला एकदम उतरणाऱ्या मित्रांनो, अशा गरिबाच्या म्हशी, अशा काठेवाडी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटताय. बघा एक नंबर माप आहे मित्रांनो. खरेदीच्या बाबतीमध्ये मित्रांनो विजूभाऊ वेळे नो कॉम्प्रोमाइज, दाम जाऊ द्या किती मित्रांनो. ते देखील आपले व्हिडिओ सगळे ऑनलाईन पाहत असतात. आपण ज्या शेळ्या विकतो ज्या दामाने ज्या रेटने ते सगळे पाहत आहेत की हे काय रेटने 20,000ने 21,000ने 22,000ने शेळ्या विकताय. तर तिकडे पुन्हा ज्या वेळेस व्यापारी खरेदीला जातो का मग तेव्हा ते सांगतात तुम्ही एवढे महाग शेळ्या तिकडे महाग विकताय, तर मग आम्हाला त्या किमती द्या. आणि महाग मित्रांनो किती शेळ्या विकल्या जातात, पूर्ण गाडीमधल्या फक्त 20-22 हजारामध्ये वरच्या 10 शेळ्या जात असतात.
पण प्रत्येक शेतकरी काय म्हणतो की तुम्ही तिकडे ह्या रेटने शेळ्या विकतात, खालचा रेट ते पाहत नाही. जो आपण व्हिडिओच्या माध्यमातून किती शेळ्या दाखवायचा प्रयत्न करतो, गाडीमधून 30 विकल्या, 20 विकल्या, 70च्या गाडीमधून हे दाखवायचा प्रयत्न करतो. पण नंतरच्या ज्या 20-30 असतात मित्रांनो, त्या अक्षरशः म्हणजे मुद्दलीपेक्षा कमी रेटने देखील विकावं लागतं. कारण की मित्रांनो क्वालिटी असते, क्वालिटीला महत्त्व असतं. टॉप क्वालिटी म्हटल्यावर टॉपच रेट लागणार आहे आणि बेस्ट क्वालिटी म्हटल्यावर बेस्ट रेट लागणार आहे, खालचा रेट, बरोबर. आता हे बघा म्हशी वगैरे मित्रांनो, नवीन वर्षाची विजू वेळे यांची स्वतःची म्हणजे नवीन वर्षाची गाडी तुम्हाला पाहायला भेटते. एक गाडी तर आपण कालच उतरवली, परत दुसरी गाडी येते, जबरदस्त क्वालिटीमध्ये गाडी उतरते. तर हे बघा गाई, म्हशी, बकऱ्या जे सगळं सोबत चरत आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तुम्ही म्हशी पण आहेत, गाई पण आहेत, मेंढ्या पण आहेत आणि शेळ्या पण आहेत, सगळं सोबत चरतात तुम्ही बघा. आणि आता जशा म्हशी चरतात का तसेच आपल्याकडचे व्यापारी पण जातात आणि तिकडनं म्हशी वगैरे खरेदी करत असतात. आता बघा हे संपूर्ण ज्या शेळ्या आहेत का ह्या घेतलेल्या शेळ्या आहेत, बरोबर, एका जागेवरती जमवलेल्या शेळ्या असतात, तुम्ही पाहू शकतात. बघा बघा शेळींचं माप कसं आहे मित्रांनो, आहे का नाही टॉप. बघा खाली काची बघा, प्रत्येक म्हणजे मला कच्ची शेळी मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटली नाही. बघा तुम्ही सगळ्या म्हणजे मांडीवरच्या शेळ्या, सध्या तरी गाबणी शेळ्या कमी पाहायला भेटतात, पण तरी विजू वेळे यांनी ज्या शेळ्या आणल्या आहेत त्या खरंच क्वालिटीमध्ये. आणि मागची गाडी देखील मित्रांनो क्वालिटीमध्ये होती. मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकर लवकर.